बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनची सुरुवात अगदीच थाटामाटात झाली आणि आता या पहिल्याच दिवशी प्रेमाचं वारं या बिग बॉसच्या घरात पाहायला मिळतंय. बिग बॉस मराठीचा एक नवा प्रोमो समोर आला आहे आणि या प्रोमोमध्ये निक्की तांबोळी चहा बनवण्यासाठी तयार असते, पण घरातलं हीटर चालत नसल्याने निक्की छोटा पुढारीला बिग बॉसला रिक्वेस्ट करण्यास सांगते. त्यावर छोटा पुढारी अरबाजला उद्देशून असं बोलतो की बिग बॉस, आमच्या वहिनींचं थोडं तरी ऐका. आणि त्यावर अरबाज आणि निक्की दोघेही लाजतात. अरबाज छोटा पुढारीला बोलतो की सकाळ सकाळी हे तू काय बोलतोयस? त्यावर छोटा पुढारी म्हणतो की तुझं प्रेम उतू चाललंय ते दिसतंय, घरातला चहा उतू केला तरी चालेल, त्याने काय बिघडत नाही. छोटा पुढारीच्या या बोलण्यावरती निक्की आणि अरबाज दोघांनाही हसवण्यावर होतं. बिग बॉसच्या ग्रँड प्रीमियरलाच निक्की आणि अरबाज यांच्यात फ्लर्टिंग सुरू झालं होतं आणि ते आता आपल्याला घरात सुद्धा बघायला मिळतंय. आता हे दोघं नक्की घराबाहेर कपल बनून निघणार आहेत का हे आपल्याला बघणं इंटरेस्टिंग असेल. त्यामुळे तुम्ही बघत राहा बिग बॉस मराठी, फक्त कलर्स मराठीवर.